नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासोबत सगळेच भागडी गावचे सगळे शेतकरी आहेत. त्याच अ, बरोबर आपल्यासोबत भागडी गावचे विद्यमान सरपंच गोपाल शेठ गवारी आहेत. महाराष्ट्र भूषण पुरस्कार त्यांना मिळालेला मिळालेला आहे. असे आज त्यांचा माल होता मार्केटला, मेथी घेऊन आले होते. तर कसं खपलं, काय खपलं त्यांनाच विचारूया. आपली कशी गेली मेथी?
मेथी आपली पाच हजार तीनशे पन्नास.
पाच हजार तीनशे पन्नास रुपये गेली. तर तुम्ही कशा प्रकारे मेथी केली होती? आता जवळजवळ सगळेच शेतकरी इथं सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे की तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारे कशा प्रकारे औषधं दिली, कधी टाकणी केली ती आणि कोणत्या मालानंतर ही मेथी केली, जेणेकरून आता उन्हाळ्यामध्येच ऊन पडत होतं, पाऊस येत होता, अं, हवामान बदलत होते, त्याच्यामध्ये जवळजवळ मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर मेथीचं नुकसान झालं. त्याच्यामध्ये आपली एवढी क्वालिटी मेथी तुम्ही कसं काय पिकवली, काय मार्गदर्शन करशाल शेतकऱ्यांना?
माझे ना झेंडूचं रान होतं, झेंडूचं झेंडूचं असं डोके एक तला होता. आपण ट्रॅक्टरनी रोटारला, रोटावेटरनी डबल टिबल रोटरहून म्हणून डायरेक्ट पेरली भाजी. पेरलीच्या नंतर त्याला अठराशे चाळीसशे त्याच्यासोबत पेरलं. नंतर काही अ, जैविक बुरशीनाशकं सोडली, त्याच्यामुळं चांगल्या प्रकारे भाजी आली.
चांगल्या प्रकारे. तर तुम्ही मेथीच नाही तर टोमॅटो असन, परत अजून कलिंगड असन किंवा मेथी झालं, धना झालं, याच्यामध्ये प्रत्येक वेळेस तुम्ही उच्चांकीच बाजारभाव काढताय. काय तुमचं सिक्रेट काय आहे?
नाही नाही, सिक्रेट काहीच नसतं. टायमिंग पाहून केलं ना तर होतो. त्याला निसर्गाची साथ पाहिजे ना. आता समजा मी यानं हे निसर्गावच आहे ना, थोडंसं जरी बेव बेवडाचा फेरपालट केला ना तर शक्यतो कोणताही माल वाया जात नाही. फेरपालट महत्वाचं आहे. त्याच्यामुळं आम्ही टोमॅटो हे झेंडूचं रान झेंडू झाली नंतर आम्ही ते मल्चिंग काढलं, झेंडू रोटारला आणि नंतर मेथी टाकली.
म्हणजे झेंडूचं आपल्याला कंपोस्ट तयार झालं असं म्हणायला हरकत नाही.
हो हो, काहीच नाही,
मग त्याच्यामुळं आपल्या भाजीला जे तत्व न्यूट्रिशन लागतात ते पुरेसे मिळाले.
अडचणच नाही. आणि आपण ती व दोन दिवसातच पेरली ना पाच एकर भाजी.
अच्छा.
आज पहिलाच दिवस आहे, मग आता हे दोन चार दिवसात जर चांगल्या प्रकारे अशी विकली तर चांगलं होईल.
हम्म. तर हा माल किती दिवस राहणार आहे तुमचा?
आता हा दोन तीन दिवसात सगळं उपटून जाईल.
दोन तीन दिवसात. आणि तुम्ही टोमॅटोला उच्चांकी बाजारभाव आतापर्यंत काय घेतलं का?
आम्ही अडीच हजारापर्यंत.
अडीच हजारापर्यंत.
हम्म.
आणि तुमचे कलिंगड दरवर्षी असतात, तुम्ही कशा प्रकारे कलिंगड करता?
कलिंगड आहे पण असं फेरफालट. आता मी तांबटाच्या बेवडा जवळजवळ आठ आठ एकर कलिंगड लावले. आता एक पाच सहा दिवस झाले. फेरपालट व येते आलं तर ह्या सीजनला शक्यतो कलिंगड कुणी लावित नाही. आणि जर वातावरणाने साथ दिली जरी एकरी वीस टन जरी माल निघाला तर बाजारभाव चांगले राहतात, पैसे होऊन जातात.
तर मग थोडक्यात तुमचं ऑर्गॅनिक या शेतीकडे जास्ती तुमचं
नाही, सगळ्यात महत्वाचं आमचं जे आहे ना, आम्ही काय करतो पिकांमध्ये फेरपालट आणि शेणखताचा चांगल्या प्रकारे वापर करतो.
हम्म.
शेणखत जर असेल आणि फेरपालट असेल पिकांचा तर शक्यतो कोणत्याही गोष्टीत माल वाया जात नाही.
हम्म. हम्म.
जरी बाजारभाव नाही मिळाला तरी गळीत चांगलं झालं तर कमीत कमी मुद्दल पैसे होतात आणि मग त्याच्यामुळं आपला लॉस कमी होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जरी एक पिकामध्ये लॉस झाला तर दुसऱ्या पिकाला परत लॉस उजरून काढायला शेतकऱ्याला ते नाकी नऊ येतात.
बरोबर बरोबर. हम्म. थोडक्यात खर्च लिमिटेड आणि क्वालिटीचं खत जे आहे ऑर्गॅनिक खत कमी खर्चात त्याच्यावर जास्ती प्रोत्साहन.
खर्च कमी नाही होत कोणताच. खर्च केल्या घरी काहीच येत नाही.
हम्म.
खर्च काय होतो, तुम्ही शेणखत टाकायची म्हटली ज्यानंतर लेंडी आणायची म्हणल्यावरती सहा हजार रुपये ब्रास पडते आपल्याला आणाय.
हम्म.
सहा हजार ब्रास लेंडी टाकायची म्हणली आमची एकरी जवळजवळ बारा तेरा ब्रास लेंडी असते.
बर.
कमीत कमी दहा ब्रासच्या आत नाहीच.
हम्म.
दहा ब्रास म्हणजे ते पन्नास साठ हजार रुपयाची लेंडी होती.
बर.
मग त्याच्यावर आमची साधारण तीन पिकांना अडचण नाही.
बर.
वर्षातून एकदा टाकलं तर तीन पिकं चांगली येतात.
तीन पिकं चांगले आहेत. वर्षातून एकदा तरी टाकलं पाहिजे.
हा,
साधारण एकरी किती ब्रास टाकलं पाहिजे?
एकरी साधारण आठ ते दहा ब्रास.
एकरी. आणि दुसरं गांडूळ खत झालं, कोंबडी खत झालं,
नाही गांडूळ खत कोंबडी खताची गरज नाही. हे एवढं टाकलीच्या नंतर नाही. जर याचं प्रमाण कमी असलं तर मग तुमचं गांडूळ आलं, कोंबडी आलं, मग पण शेणखत चांगलं असलं मग नाही अडचण.
काय अडचण येत नाही. आणि पिकांची फेरफार सगळ्यात महत्वाचा घटक तुम्ही म्हटले.
हा, सगळ्यात सगळ्यात फेरफ तुम्ही जर आता झेंडूच्या ब्यावळ नसता समजा कोबी फ्लावर जर असेल तर हे उपटाय नसतं आलं, किंवा पडीक रान असन किंवा बाजरीचा बेवड असेल, गव्हाचा बेवड असेल, तापलेलं रान असेल तर याच्यात मेथी हे तसं काय पतासारखं पीक आहे.
बर. हां हां. हम्म.
त्याला जर बुरशी रानात नसली का ती आपोआप येते, त्याला काहीच करायला नाही लागत.
बरोबर. हम्म.
रानात बुरशी वाढली का ते मरायचं प्रमाण तुम्ही काही सोडा, ते राहतच नाही.
हम्म. बर.
मरणार म्हणजे मरणार. ओलावा त्या मापात पाहिजे, ओल जास्त झाली तरी बुरशी वाढती, अडचण नाही येत कोणती.
हम्म.
आणि मी एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून मेथी करतो.
आता बर.
पण मी काय करतोय, जर वावराच्या लेवलचं मेथीच्या झालं तरच मेथी करायची, नाही तर करायची नाही. कारण शंभर टक्के घोटाळा. मग मरल्या गिरी त्याला काय खर्च करून थांबा ते असं काही नाही. ते
हां हां. बरोबर बरोबर. आणि आणखीन असं विचारायचं होतं की आता त्रेपन्न रुपये तुम्हाला बाजारभाव मिळाला आहे, तर आणखीन तुमचं परत मेथी कधी आणि कशी टाकायचं नियोजन आहे का थोडं थांबायचं नियोजन आहे?
नियोजन नसतंच. नियोजन रान मेथी जोगा असलं तरच ही येणार आहे का पहिला मुद्दा.
हम्म. हम्म.
बाजार काय मिळणार आहे हे नाही, मेथी वावरात येईल याचीच खात्री नसती.
हम्म. हम्म. बर. हम्म.
बाजार भाव काय मिळाला हे लांबच राहिले. आज आता आम्ही एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून मेथी करतोय, पहिल्यांदा त्रेपन्नशे रुपये गेली.
पहिल्यांदा. बर. हम्म.
इतक्या दिवस तसं एकोणीसशे सत्त्याण्णव साली सुद्धा आपली चौदाशे पंधराशे रुपये मेथ्या विकल्या होत्या.
हम्म.
तेव्हापासून म्हणजे आता हत्याचा भाव काढला तर आता कुठंतरी सरासरी, नाही तर मग आम्ही पंचवीस रुपये शाकडा विकलेली.
हम्म. बरोबर बरोबर.
<laughs> असं काही नाही का आम्ही ती जी ते असं नाही, ती मंदी आली होती सगळ्यांकरताची. हा,
बरोबर बरोबर.
आणि
तिची ती यानं फक्त हे योग असतो, माल असला आता हे निसर्गाने सगळीकडे त्रास केल्यामुळं हा योग आहे म्हणायचं.
आता टोमॅटोची जी बाजारभाव होती, आता हा मेथीचा विषय झाला, तर टोमॅटोची बाजारभाव होती जवळजवळ दीड महिना झाला, टोमॅटोची बाजारभाव ही घसरलेलीच होती, दोनशे अडीचशे तीनशे, आता कुठं चारशे साडेचारशे वर गेले. तर टोमॅटोच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय नियोजन केलं पाहिजे आणि इथून पुढे कशी शेती केली पाहिजे टोमॅटोची, काय सांगशाल?
नाही नाही, टोमॅटोचे नियोजन असं असते. टोमॅटोचे आता ह्यावेळेस काय झालंय, ज्यांनी एप्रिल मे मध्ये टोमॅटो लावली त्यांना निसर्गाने मे मध्ये सात आठ मेलाच पाऊस झाला, उन्हाळी व्हरायट्या पाऊस झालं, त्यांचे नुकसान झालं, बाजारभाव पण वाढले नाही. या अडचणीत शेती अडचणीत यायला निसर्ग कारणीभूत असतो. आणि जरी जून जुलैमध्ये लागवडी केल्या तर ह्याला वातावरण चांगलं असलं जरी चारशे साडेचारशे तीनशे रुपये जरी बाजार मिळाला तरी शेतकऱ्याला लाख दोन लाख रुपये मिळून जातात. आता आपली सात आठ एकर तामटं होती तर माझे एक सात साडेसात हजार कॅरेट गेले तर माझी सरासरी साडेतीनशे रुपये, तरी एकरी दोन तीन लाख रुपये झाले.
बर बर
त्याच्यातून खर्च वजा लाख दीड लाख रुपये एकरी राहतात. म्हणजे एक कसं असतं, तुम्ही शेती कशी करता त्यालाही पण आमचा बाजरीचा व्यवहार होता.
बर
जो बाजरीचा व्यवहार आम्ही आज दोन तीन वर्ष आपण ही तणनाशक मारितो, ही तणनाशक मारली ना तर उभ्या पिकामध्ये जर आपण बांधायच्या आधी वीस पंचवीस दिवसाची तामटं झाली, तणनाशक मारली तर शंभर टक्के याला मार देते ती तांबटाला मार देते.
टोमॅटोला
मग करपा येणे आपण म्हणतो करपा कस काय आलाय, तणनाशक युक्ती जास्त झाली का त्रास होतो मालाला, तुम्ही काही करा.
बरोबर.
तुमच्या आता ह्या मेथीला आपण तणनाशक मारलं नव्हतं, आता याच्यात जर चुकून आपण पेरली आणि मेथी पेरली किंवा टाकली आणि तणनाशक मारलं गेलं जर चुकून पाऊस झालं तर तिचं उगतानाच तिचा जीव जातो.
बर जीव जातो, बरोबर.
आता ही आपली बा चोवीस दिवसाची पंचवीस दिवसाची मेथी उपटली आपण, आता कालावधी दोन चार दिवस जाईल उपटायला.
आता माझ्या संत संपर्कात जितके शेतकरी येतात शक्यतो मी त्यांना हेच सांगतो की ऑर्गॅनिक शेती करा. तुमची समजा केमिकल शेती केली तर दोन वर्ष तीन वर्ष तुमचं उत्पन्न डबल येणार आहे, त्यानंतर तुम्हाला केमिकल शिवाय शेतीच होणार नाही. मी सरळ एवढंच म्हणतो की तुमची जमीन सलाईनवर आहे की बाबा त्याला औषध केमिकल औषध सोडल्याशिवाय काय उगवताच येणार नाही, त्याला उगतच नाही काय, अशी परिस्थिती भविष्यात येऊ शकते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिक शेतीकडे जास्तीत जास्त भर द्यावा, सेंद्रिय गोष्टी वापराव्या, जेणेकरून आपली जमीन सुपीक राहावी. सगळा खेळ जमिनीचा आहे. जमीन तुमची चांगली असेल, जमीन सुपीक असेल तर कोणत्याही प्रकारचं औषध टाकायची गरज पडत नाही, खर्च वाढवायची गरज पडत नाही. त्यामुळे जमीन ही सुपीक पाहिजे. आणि तुम्ही भागडी गावचे सरपंच असल्यामुळे तिथं कारकिर्दी तर तुम्ही मोठीच आहे, तुम्ही त्या क्षेत्रामध्ये सुद्धा बरीच कामगिरी केली आहे, तर तुम्ही काय सांगशाल भागडी गावचे सगळे शेतकरी असतील त्यांना शेवटचे दोन शब्द म्हणून काय बोलशाल?
आमचे भागडीचे शेतकरी मीच सगळ्यांपेक्षा ज्येष्ठ आहे शेतीला, बाकी तरुण शेतकरी लय प्रयोग करणारे हुशार आहे, आम्ही आता त्यांच्या माग माग चालवतो असे.
हुशार आहे सगळी. आणि आम्ही जुनी माणसं आहे, आता आमच्या बरोबर शेतीला कोणीच नाही राहिलं. सगळी जवळजवळ पंचवीस तीस वर्षाचे शेतकरी आधुनिक शेती करतात आणि चांगली करतात. आणि आमच्या गावात असं आहे, जेवढा तरुण वर्ग शेती करतोय ना, वीस व्यसनाधीन नाही, आदाबणारी करणारी, रातचं रीतचं पाळणारी. तिच्यामुळं आमच्या गावाचे वैशिष्ट्य असं आहे, अं, व्यसनाधीन मुलं लई कमी.
कमी आहे.
हा, लई म्हणजे तुम्हाला बोटावर मोजाय जोगी जुनी लोक असतील ते मुलांमध्ये नाही.
तुम्ही तुमच्यासारखे ज्येष्ठ व्यक्तींचंच मार्गदर्शन गावाला लागल्यामुळं हे शक्य आहे, हे म्हणायला काही हरकत नाही की नवीन जी युवा पिढी ती नक्कीच कष्ट खूप करते, शेतात असू दे, इतर बिझनेसमध्ये असू दे, कष्ट नक्कीच करते. तुम्हाला आणखीन काय विचारायचंय का कोणा शेतकऱ्यांना काय प्रश्न?
आजीची मुलाखत घ्या. या.
कोणाला काय विचारायचंय का काय संदर्भात?
आता हे सगळे आमच्या गावची रोज पाहणारीच आहे सगळी, काय आहे
हे सगळीच आपल्या गा- गावची म्हटलं सगळ्यांना आता माहीतच आहे कशा पद्धतीने काय.
शेजारच्याच गावची
तीन बाऱ्या धन्यवादाना काढलंय.
तीन बाऱ्या का हो, फिरून फिरून कसं काय?
हा.
सलग चार बारे आता उद्या उपटायला आहे.
उद्या चार वेळा जमीन साथ देते का?
हो, एक नंबर आहे.
नक्कीच जमीन सुपीक असन, ऑर्गॅनिक असन.
त्याच्यात ऊस आहे.
त्याच्यातही ऊस लावलाय का? आंतरपीक?
हा, आंतरपीक आहे. चौथ्या बारीला उद्या दाना उपटायला आहे तो.
नक्कीच चालते. अशा पद्धतीने शेती सर्व शेतकऱ्यांनी केली पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त पैसे शिल्लक राहतील, कमीत कमी खर्च होईल. ही चिठ्ठी आहे, त्रेपन्न रुपये आज मेथीचं बीट झालेलं आहे. तर सर्व शेतकऱ्यांना हे हेच आव्हान आहे की जमीन आपली सुपीक ठेवा, जेणेकरून मालही चांगले येतील. असंच LokBharari या चॅनल बघत राहा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.